लावा, सगळ्यांनी हात लावा. त्यांनी लावले काय? जेवढे आहेत पुढे त्यांनी लावा. गणपती बाप्पा भैरवनाथाचा.
या ठिकाणी सभा मंडपात स्थान भूषववायचंय.
संभाजी महाराज की.
कार्यकर्ते या ठिकाणी सुरेश भोर यांच्या खरोखरच खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या अवसरी खुर्द गावचे कन्या मंचरमध्ये पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदावरती त्यांची रुजू झाली आहे.
बघायचं सगळं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस.